एक दिवा आणि एक पंखा.
तो का तो फॅन
हा, तर बघा तो फॅन आहे आणि
पंखा बंद आहे.
तो बंद आहे आता.
तोही बंदच आहे.
हिवाळ्याचा बंद आहे,
तेव्हा आजी म्हणती तो पंखा बंद आहे.
बंद आहे, हिवाळ्याचा बंद आहे ना.
आजी तुला विचारून लावलं का ते?
मग ये बाबा ये.
तुम्हाला विचारलं होतं?
आजीला काही माहिती नाही.
मग
पण विचारलं होतं, तुम्हाला विचारलं होतं लावू का
मग
ते मीटर बिल जास्त आलं, आम्ही भरलं नाही, परत डबल बिल आलं.
त्यांनी काय केलं?
ते म्हणे हे घेऊन जा तुम्ही, टेस्ट करून आणा.
जुनं बिल? हा हा आता आता ऐका.
टेस्ट केलं तर मग ते त्याने फॉल्टी दाखवलं.
हा आता ऐका, तीन प्रकारे
क्वालिटीपेक्षा बेकार निघालं ते.
केलं का?
जन लोक हो सावधान. तीन प्रकारे बरं का मीटर बदलण्याच्या भानगडीतले तीन षडयंत्र रचले जातात. नाशिकला काय केलं जातं, दुपारच्या वेळेला सगळे शांत झोपलेले असतात किंवा कर्ते पुरुष कामावर गेलेले असतात, बाई सगळं काम आवरून बिचारी पडलेली असते किंवा ती आहे ना गहू तांदूळ निवडायच्या भानगडीत घरात बसलेली असते. अख्ख्या बिल्डिंगचे लोक, आमच्याकडे किती कमीत कमी बारा फ्लॅट आहे, जास्तीत जास्त आहे पन्नास. सगळे निरव शांतता असली की हे SmartMeter बदलणारी जी टोळी आहे ना ती आमच्याकडे पंधरा सोळा लोक येतात. मोठी गाडी येते सर, एकाच वेळेला शिरतात, मधमाशा कशा घुसतात तसे घुसतात. प्रत्येक जण एक एक मीटर धरतो, सगळे जुने मीटर काढतो, लगेच नवे मीटर लावून टाकतात एका मिनिटात, खतम.
बैलामध्ये कळत नाही.
हा एक खतरनाक ही एक पद्धत.
हं.
दुसरी पद्धत, आपल्याला वाटतं बिल जास्त आलं आणि आपण तक्रार करायला जातो MSEB ला, बस तो धागा पकडून घेतात ते, तुमचं मीटर फॉल्टी झालं म्हणतात ते, आणि तुम्ही मीटर द्यायला गेले का ते जाहीर करतात तुमचं मीटर फॉल्टी आहे.
हं. हं.
मग ते म्हणतात तुम्हाला नवं घ्यावं लागेल. कशाला घेता, आमच्याकडे आहेत ना मीटर, MSEB कडे मीटर आहे आणि नवे आले SmartMeter आलेले आहेत आता.
हं.
मोठमोठे खोके भरून आले.
हा मोठे SmartMeter आलेले आहेत आणि त्याचा तुम्हाला फायदा आहे, त्याचा तुम्हाला फायदा आहे.
वाजव.
मग ग्राहक काय वैतागलेला असतो, बरं बरं लावा लावा लावा, आणि तो लावून टाकता. तिसरा प्रकार, स्वतःहूनच वायरमन लाईनमन मीटरमध्ये फॉल्ट तयार करतात आणि तुमच्या चक्रा सुरू होतात MSEBच्या कार्यालयात.
हं.
त्यांच्या लक्षात येतं बकरा आला, बकरा सापडला, आणि हा स्मार्ट मीटरचा घोळ घालतात आणि ते गळ्यात मारतात बरोबर.
सापड.
तर लोक हो सावधान, हे SmartMeter वगैरे काही नाही, हे लूट मीटर आहे. लूट, L double O T, loot meter आहे. This is not smart meter, this is loot meter. एमएसईबीचं हे L double O T loot meter आहे. सगळ्यांनी सावधान, झोपायचं नाही दुपारी, किंवा झोपायचं तर त्या मीटरची राखण करायची. बघा काय दिवस आले, सरकारच चोर आहे, त्या सरकारची राखण करायला लागते, विचार करा. अशी परिस्थिती आहे, सगळ्यांनी सावध राहा.
यांनी यांनी ते बसवलंच नाही, आम्हाला नको आहे म्हणून.
हा हा
तर बरं का सर.
ते जर असं जबरदस्ती राहिला असतं, त्यांना या दबाव आला असता नाही त्यांनी
हा हा हा
हा त्याच्यावर बरं झाला मुद्दा सांगतो तुम्हाला.
बसवलं.
हा ते.
त्यांना मी म्हंटलो बरं का, का म्हणलं तुमची जोर जबरदस्ती का?